सिडको परिसरात नवरात्रीत दांडियाचा जल्लोष रंगतो. रोषणाई, बॅनरबाजी आणि उत्साहाने वातावरण दुमदुमून जातं. मात्र यंदा नई उमंग फाउंडेशनने समाजापुढे एक वेगळा आदर्श ठेवला आहे. आयोजक गणेश अरिंगळे, किरण गाडे यांच्या पुढाकाराने भव्य दांडिया उत्सव आयोजित करण्यात आला. पण याच काळात मुसळधार पावसाने मराठवाडा आणि राज्यातील विविध भागातील शेतकरी हवालदिल झाले. शेतकऱ्यांच्या डोळ्यात वेदना असताना चैनीचा उत्सव करणे उचित ठरणार नाही या जाणीवेतून फाउंडेशनने भव्य नवरात्र साजरी करण्याऐवजी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी हात पुढे केलाय. देवी पूजेसाठी फुलांची नव्हे तर शेतकऱ्यांच्या जखमांवर मलम घालण्याची खरी वेळ आहे. या भावनेतून फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी परिसरातील दीडशेपेक्षा अधिक बॅनर्स आणि शुभेच्छा फलक स्वतःहून हटवले. त्यासोबत पूरग्रस्तांसाठी दोन हजार किराणा मालाचे किट तयार करण्यात आले. या किटमध्ये गहू, तांदूळ, डाळ, तेल, साबण, बिस्किट अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता. ट्रक आणि टेम्पोच्या सहाय्यानं हे किट धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागात रवाना करण्यात आले, अशी माहिती फाउंडेशनचे पदाधिकारी गणेश अरिंगळे, किरण गाडे यांनी दिली.
नई उमंग फाउंडेशन आयोजित दांडिया रास दोन हजार पंचवीस या ठिकाणी जे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर जी आ आपत्ती आलेली आहे आणि जो पावसामुळं ओला दुष्काळ या ठिकाणी निर्माण झालेला आहे, त्याच दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर आमच्या मंडळातील आयोजकांनी आम्ही असं ठरवलं, आमच्या मंडळात सद सभासदांनी असं ठरवलं का आपण पुढील दोन तीन दिवसाच्या दांडियाचा जो आपण जे बक्षीस वितरण होतं, जे साहित्य देणार होतो ते साहित्य न देता शेतकऱ्यांना तसे गरीब शेतकरी गरजवंतांना आपण या ठिकाणी मदत केली पाहिजे. आणि त्याच्याच आमचं सर्वांचं ठरवून या ठिकाणी मंडळातील असलेले मंडळाचे पुरते होल्डिंग सोडून रस्त्यावर असले दीडशे दोनशे होल्डिंग्स आम्ही उतरवायचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि समाजाला कशा प्रकारे मदत होईल त्या मदतीच्या दृष्टिकोनातून आम्ही अकरा किलो पंधरा किलोच्या आसपास जो किट आहे असे अठराशे ते दोन हजार किट या ठिकाणी आम्ही पॅक करत आहे आणि हे सगळे मराठवाड्याच्या दिशेने आम्ही उद्या सकाळी रवाना करणार आहे. या ठिकाणी आम्ही याच्यात अकरा किलोमध्ये तांदूळ, गव्हाचं पीठ, तेल, साखर, साबण, मिठाची पुडी, बिस्किटचा पुडा, लागणाऱ्या सर्व ज्या वस्तू आहे गरज व आपल्याला जे आता गरज आहे त्या गरज असलेल्या वस्तूचं किट आम्ही या ठिकाणी पॅक केलेलं आहे. आणि मंडळाचे आयोजक गणेश आरेंगळे, किरणजी गाडे, या ठिकाणी निखिलजी आडे, या ठिकाणी अनिलजी कदम आणि असे आमचे पाठीराखा अमोलजी या ठिकाणी शेळके आणि आमचे दुसरे बंधू या ठिकाणी जे आहे आमचे हेमंतजी नेते, या सगळ्यांचा आमच्या विचार विनिमय केला. आणि या विनिमयानंतर आम्ही असा विचार केला का पुढील दिवसातील येणारे जे दोन तीन जे आम्ही ॲक्टर्स आणणार होतो ते थांबून आणि आम्ही जे साहित्य देणार होतो हे सगळं थांबून आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्धार करून आम्ही एक उद्या मराठवाड्याच्या दिशेने रवाना होणार आहे. एवढं थांब एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या पद्धतीचं अति अ, दृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं, व्यापारी वर्गाचं व समाजातील अनेक घटकांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की काही शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे, त्यांना आता शेती ते करू शकत नाही, शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या जनावरांचा गोठा असतो, त्या गोठ्यामध्ये पाणी गेल्यामुळे गाई, म्हशी, बैल यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
वाहून गेले, वाहून गेले.
आणि काही जे दुकान दुकान व्यापारी वर्ग आहे त्यांच्या दुकानामध्ये त्यांचा माल खराब झालेला आहे पाणी गेल्यामुळे. आणि काही ठिकाणी आपण बघितलं काहींचे दुकानंसुद्धा वाहून गेलेले आहेत. तर अशा प परिस्थितीमध्ये आम्ही सर्व नई उमंग फाउंडेशनच्या वतीने असं आमचं सगळ्यांनी मिळून ठरवलं. मी, किरण गाडे, आमचे आयोजक गणेश भाऊ आरिंगळे, आम्ही या ठिकाणी न जे नवरात्र उत्सव साजरी करत होतो त्या दिवशी शेवटच्या दिवशी जे आम्ही लकी ड्रॉचं आम्ही जे बक्षिसं ठेवलेले आहेत ते सर्व बक्षिसं आम्ही असं सर्वांनी मिळून ठरवलं की हे कॅन्सल करायचे आणि त्या ह्या सगळ्या जे काय खर्च लागणार होता तो सगळा खर्च आम्ही जे गरीब आपले शेतकरी वर्ग जे नुकसान भरपाईमध्ये त्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना आम्ही हे सर्व किट बनवून त्यांना आता मदत म्हणून आम्ही पाठवतोय.
नुकसान
तर समाजामध्ये जे आपण काही करत असतो, या आपण एक भारतीय नागरिक आहोत आणि आपल्याला आपल्याला माहिती आहे आपण एक भारतीय नागरिक असल्यामुळे आपल्या कर्तव्य आहे, आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, म्हणून आम्ही हा सर्व निर्णय घेतलेला आहे. आणि एक ही एक छोटासा प्रयत्न आहे आमचा की आम्ही हे निर्णय घेतलेला आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री.
मंडळाचे पदाधिकारी हेमंत नेहते यांनीही या उपक्रमाची माहिती दिली.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशनच्या वतीने नवरात्र उत्सवामध्ये वाटण्यात येणाऱ्या बक्षिसांची वाटप जी आहे ती थांबवून, तुर्तास थांबवून जे काही दोन दिवसाचे बक्षीस आहेत ते आम्ही त्याचे जे काही आर्थिक स्वरूपामध्ये मदत आहे ती पूरग्रस्त लोकांना मदत करण्याच्या इच्छेने मंडळाने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचं मी हार्दिक स्वागत करतो. खरं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या परि परिस्थिती परिस्थितीची जाणीव प्रत्येक नागरिकाला झाली पाहिजे आणि या परिस्थितीची जाणीव करूनच आज संपूर्ण महाराष्ट्रातच नवरात्र उत्सवाची जी मोठी धामधूम चालू आहे, मी संपूर्ण मंडळांना सक्ती तर नाही करू शकत, परंतु आव्हान जरूर करू शकतो की आमच्या मंडळाच्या वतीने हे एक नम्र आव्हान आपण स्वीकारावं आणि जेवढं जास्तीत जास्त शक्य असेल लोकांचे बक्षिसं थांबवा असं आमचं म्हणणं नाही, परंतु त्या बक्षिसांच्या माध्यमातून एका माणसाची गरज आणि पूरग्रस्तांच्या मार्फत त्यांना देण्यात येणारी मदत आज जास्त गरजेची आहे. त्याच्यामुळे आपण जे काही बक्षीस देतोय त्याच्याच बरोबरीला आपण पूरग्रस्तांची देखील मदत करावी अशी महाराष्ट्रातील तमाम नवरात्रोत्सव मंडळांना मी आवाहन करतो. आणि नई उमंग फाउंडेशनचे आयोजक संतोष जारिंगळे, किरणजी गाडे आणि तसेच अध्यक्ष अनिकेतजी कदम यांचे देखील मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. धन्यवाद.
नवरात्रीतील हा वेगळा उपक्रम पाहून परिसरातील नागरिकांनी कौतुकाची थाप दिली आणि मदत कार्यावेळी मंडळाचे पदाधिकारी अनिकेत कदम, निखिल आढे, अमोल शेळके, हेमंत नेहते, हर्षल सोमवंशी आदी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.